नमस्कार, मी Dr.Ravindra Jadhav Dr. Mitra Channel तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, काल 26 नोव्हेंबर 2024 म्हणजे संविधान दिन आणि या दिनानिमित्त पूर्ण जगभरामध्ये, पूर्ण देशामध्ये संविधान दिन वेगवेगळ्या संस्थांकडून, सरकारकडून साजरा करण्यात आला. अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम आकाशवाणी दूरदर्शनला सुद्धा साजरा करण्यात आला आणि त्या ठिकाणी Dr.Ravindra Jadhav प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी मांडलेले विचार या ठिकाणी आज आपल्याला ऐकायचं आहे.
मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Dr.Ravindra Jadhav यांना विनंती करते की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही सर्व तुम्हाला ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहोत, तर मी आपल्याला विनंती करते.
सर्वप्रथम मी ज्याने आम्हाला जीवन दिलं, जगवलं किंवा आमच्या अंगावरती जे कपडे आहेत किंवा आमच्या भाकरीवरती ज्यांची सही आहे त्या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज SC/ST असोसिएशनने आकाशवाणीच्या या ठिकाणी मला बोलवलं. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी संविधान तज्ञ नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, संविधान जगतोय आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करू इच्छितो. म्हणजे संविधान हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्याचं जीवनाशी, दैनंदिन जीवनाशी किती जवळचं नातं आहे ते सांगण्यासाठी मी कल्याणवरून इथे आलेलो आहे. तर खूप मोठे मोठे मान्यवर तुमचे सगळे टीमचे लोक या ठिकाणी आहेत. सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, पण खूप गोड लोक आहेत माझ्या बाजूला. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे रवींद्र रघुनाथ हे तिथे आहेत आणि ती आपुलकी जवळ झाल्यामुळे थोडंसं मनावरचा तणाव कमी झाला. म्हणजे हे आपुलकीचं नातं निर्माण करण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. माझं नाव Dr.Ravindra Jadhav आणि माझ्या पत्नीचं नाव आहे डॉक्टर सुरेखा जाधव. पहिलं म्हणजे आमचा परिचय देणं आवश्यक आहे की आम्ही कोण आहोत, काय करतो. तर या संदर्भामध्ये लहानपणीच माझे आई वडील वारले आणि या संविधानामुळे मला हॉस्टेल मिळालं. म्हणजे बाबासाहेबांचे उपकार किती आहे ते बघा, कारण या मुलाला शिक्षण कोण देणार, जेवण कोण देणार, है ना, वह्या पुस्तकं कोण देणार. तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही रक्तामध्ये का मानतो, तर त्यांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून एक वसतिगृह निर्माण केलं आणि त्या वसतिगृहामध्ये हा अनाथ मुलगा तिथे जाऊन शिकायला लागला, तो डॉक्टर झाला, त्याने समाजामध्ये एक सन्मान मिळवला. तर ते संविधानामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणूनच मी ज्यावेळी कॉलेजमध्ये असताना मला जे जे हॉस्पिटलला ऍडमिशन मिळालं होतं, मी मेरिटचा स्टुडंट, परंतु 400 रुपये नसल्यामुळे माझं ऍडमिशन गेलं. परंतु लोकांनी मला वर्गणीतून जमा करून मला पोदार मेडिकलला ऍडमिशन दिलं आणि मी डॉक्टर झालो. हे सगळ्या प्रवासामध्ये जर संविधान नसतं तर मी इथे उभा राहिलो असतो का? राहिलो असतो का? नाही उभा राहिलो असतो. आणि म्हणूनच त्या संविधानाचं जे एवढं मोठं महत्व आमच्या जीवनामध्ये आहे त्याचं कारणच, आणि लाखो करोडो लोकांच्या जीवनामध्ये त्या महामानवाने प्रकाश दिला आणि तुम्हाला मला श्वास घ्यायची संधी दिली. आणि त्यांचं जर आपण हे संविधानाचा प्रचार प्रसार प्रबोधन जर केलं नाही तर त्या आपल्यासारखे कपाळ कराटे कोणीच नाही. ज्यावेळी मी कॉलेजमध्ये जगत असताना मी पूर्ण चारी शाळा कॉलेजमधला एक आंदोलक विद्यार्थी होतो आणि बाबासाहेबांच्या कार्याला समर्पित आयुष्य केलेला एक विद्यार्थी. त्याचवेळी मला सुरेखा मिळाली आणि आम्ही पूर्ण बॉम्बेमध्ये जे 5 आणि 6 डिसेंबरला कॅम्प करायचो, लाखो औषधं जमा करून त्या ठिकाणी कॅम्प करायचो आणि त्याच्यामध्येच ही सापडली. त्यावेळी मी म्हणालो की माझ्याशी काही लग्न करू नकोस, कारण बाबासाहेबांचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी मी माझं आयुष्य बाबासाहेबांना समर्पित केलेलं आहे. तर ती म्हणाली असं नका करू, आपण सोबत काम करूया. आणि गेली 30 वर्ष आम्ही दोघेही सोबत आहोत. तर आज आमच्या आश्रमामध्ये 80 आई बाबा आहेत. रस्त्यावरती अनाथ निराधार पडलेले अशा लोकांचं आम्ही संगोपन करतो. बाबासाहेबांची खूप मोठी इच्छा होती की माझं मिशनरीवर कुणीतरी करा. ख्रिश्चन मिशनरी करतात बरोबर, पण बाबासाहेबांना असं वाटत होतं की भारतातल्या काही लोकांनी ज्यांना आपण दूर केलेलं आहे असे अनाथ निराधार लोकांना आधार देणारा मिशनरी काम आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्हायला पाहिजे, बौद्ध संस्कृतीमध्ये व्हायला पाहिजे, सगळ्या संस्कृतीमध्ये माणुसकीचा धर्म पाळला गेला पाहिजे. तर त्या अनुषंगाने आम्ही गेले 30 वर्ष दोघेही काम करतो. रस्त्यावरचे जे पडलेले आहेत, सडलेले आहेत, जे कोणी आहेत त्यांना आंघोळ घालणं, त्यांचं ड्रेसिंग करणं, त्यांची आंघोळ करून देणं आणि त्यांचं अंतिम संस्कार करणं. जवळपास 70 लोकांचे आम्ही अग्निसंस्कार केलेले आहेत. त्यांना मान सन्मानाचा मृत्यू सुद्धा देणं हे संविधानाचंच कर्तव्य कार्य आम्ही पार पाडत आहोत. तुम्ही म्हणाल याचा आणि संविधानाचा काय अर्थ आहे, तर खूप साऱ्या जीवन मरणाशी आपण याच्याशी अटॅच आहोत. कारण त्यांना असं ते जीवन का भोगावं लागतं, का त्यांना रस्त्यावरती बेघर सारखं मरावं लागतं. ज्यावेळी मी 30 वर्ष सेवा केली, आज माझ्याकडे 30 मुलं सुद्धा अनाथ आहेत, ज्यांचे आई वडील नाही, त्यांचं मी वसतिगृह चालवतो. हा त्यापैकीच एक मुलगा आहे. 1 वर्षाचा असताना नाशिकवरून आणला, ख्रिश्चन समाजाचा आहे, मी त्याचं नाव राहुल ठेवलं आणि आज तो 14 वर्षाचा आहे, आमच्या सोबतच राहतो. एक मराठा समाजाची मुलगी आहे, तिला मी दत्तक घेतलं, ती माझ्यासोबत राहते. आणि असे वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून जे मुलं आहेत ते शेवटी मुलं आहेत, माझ्या देशाची ती प्रॉपर्टी आहे, या अर्थाने मी ते जपतो. आणि अशी 60 मुलं आहेत की ज्यांना आम्ही आई वडिलांचं प्रेम देतो, बरोबर. तर अशी मुलं आहेत आणि वृद्धांचं मी आश्रम चालवतो, ट्रस्ट हॉस्पिटल चालवतो, जिथे तुम्हाला 5 लाख खर्च येतो. माझ्याकडे आल्यानंतर 50,000 ब्रेन स्ट्रोकचे पेशंट सुद्धा ठीक होतात. अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर मंडळी मला साथ देतात आणि म्हणून ते शक्य आहे. तर हे सांगायचं कारण असं आहे की संविधान हे खूप महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अख्खं आयुष्य आपल्या देशातला जो कलंक आहे, कोणता कलंक आहे, अस्पृश्यतेचा कलंक आपल्या देशाला लागला होता, जातीय व्यवस्था, भेदाभेद हा लागलेला आपल्यावरचा कलंक आहे, आपल्या देशावर लागलेला कलंक, तो पुसण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा विद्वान माणूस ज्याने अमेरिकेमध्ये खूप मोठ्या पगाराची नोकरी केली असती, एवढी विद्वत्ता त्या व्यक्तीकडे होती आणि आपली 4 मुलं गमावली आणि हे सगळं कोणासाठी केलं तर आमच्यासाठी केलं, बरोबर. तर हे सगळं केल्यानंतर आम्हाला जो काही मान सन्मान आज या ठिकाणी मिळालेला आहे तो त्यांच्यामुळे मिळालेला आहे. आणि हे बाबासाहेबांना सगळं आयुष्य सगळं चांगलं आयुष्य. आपण आता कसं आपली बायको मुलं यांच्यामध्ये अत्यंत आनंदाने राहतो, पण बाबासाहेबांच्या नशिबामध्ये हे नव्हतं. त्याने ते सगळं साफ करण्यामध्ये आपलं पूर्ण आयुष्य घालवलं. ते भारतात आले, बॅरिस्टर असून भारतात आले आणि एवढं छान काम केलं की ज्याच्यामुळे तुम्ही आणि आम्ही निवांतपणे श्वास घेतो. सांगायचा मुद्दा असा की सेवा करताना मला माझ्या लक्षात आलं की ज्या बाबासाहेबांना मी मानतो, त्यांना आदर्श मानतो आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आमचं जीवन समर्पित करतो, मग आमचं सुद्धा आयुष्य बेघर निराधार अशा लोकांसाठी का जात आहे? त्यावेळी माझ्या लक्षात आलं की संविधान योग्य प्रकारे अंमलबजावणी होत नाही. कारण बाबासाहेबांनी पशु पक्षी वनस्पती सगळ्यांना त्या संविधानामध्ये जगण्याचा अधिकार दिलेला आहे. मग आमच्यासाठी केवढे मोठे अधिकार दिलेले आहेत. तुम्ही एखादं झाड कापा म्हणजे कळेल तुम्हाला संविधानाची काय पॉवर आहे. म्हणजे पशु पक्षी वनस्पतींना जगण्याचे अधिकार ज्या बाबासाहेबांनी दिले, आपण तर माणसं आहोत. त्यांनी तर या माणसाला केंद्रबिंदू ठरवला या पूर्ण लोकशाहीचा, आणि त्या अनुषंगाने त्यांनी एवढं मोठं संविधान निर्माण केलं. मग मी प्रचार करतोय का बाबासाहेबांच्या संविधानाचा, ते अंमलबजावणीसाठी काही काम करतोय का? त्यावेळी मला असं जाणवलं नाही. सेवा फक्त न करता आपण संविधानाला सुद्धा सोबत घ्यायला पाहिजे. आणि हे ज्या दिवशी कळलं त्या दिवशी मी संविधानाचा अभ्यास करायला लागलो. अभ्यासातून हे लक्षात आलं की जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान की ज्याच्यामुळे आम्ही माणसं म्हणून जगायला लागलोय भारतामध्ये, तर मी माझी बायको गाडी घोडा बंगल्यामध्येच रमून जाऊ का? मग माझ्या जीवनाचा जगण्याचा अर्थ काय पाहिजे? आणि म्हणूनच मी संविधानाचे सैनिक निर्माणचं काम करायचं सुरुवात केली. ज्या पद्धतीने आपल्या सीमेवरती संविधानाचं देशाचं रक्षण करणारे रक्षक आहेत, आपले जवान आहेत, त्याचप्रमाणे या देशामध्ये संविधानाचं रक्षण करणारे, संविधानाची अंमलबजावणी करणारे, संविधानाने दिलेले तुम्हाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सैनिक पाहिजेत आणि ते संविधानाचे सैनिक पाहिजेत. मग हे कोण काम करणार? तर मलाच करायला पाहिजे. मी जर माझ्या प्रॅक्टिसमध्ये, मी माझ्या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जर पडून राहील तर करणार कोण? तर बाबासाहेब नेहमी म्हणायचे की मला शिकल्या सवरलेल्यांनी धोका दिला आणि खरंच धोका दिलेला आहे. ज्यांच्यामुळे आज आमच्या घरामध्ये रोजी रोटी आहे, आम्ही अन्न खातो, त्या बाबासाहेबांसाठी आपण किती वेळ देतो? तर खूप कमी वेळ देतो. आणि म्हणूनच आज संविधान दिनानिमित्त आम्ही आमच्या कल्याणमध्ये संविधान मेळावे मोठ्या प्रमाणामध्ये घेतो आणि सगळ्या जाती धर्मांमध्ये आपण त्याचा प्रचार प्रसार करतो. तर मी जनरली आदिवासी, आगरी, कुणबी, कोळी, मराठ्यांमध्ये काम करतो आणि आज माझे 50,000 संविधानाचे सैनिक आहेत या महाराष्ट्रात. मी कुठेही कोणताही पक्ष बघत नाही. माझ्या संविधानानेच काँग्रेसला महत्त्व दिलंय, माझ्या संविधानानेच भाजपाला महत्त्व दिलंय, किंवा जे काही लोक आहेत आज मग ते कोणत्या जाती धर्माचे असेल तर बाबासाहेबांनी सन्मान दिलाय, म्हणून मला सगळ्यांना सन्मान द्यायला पाहिजे.
कोणाविषयी वाईट भावनाच आम्हाला शिकवली नाही, आम्हाला माणुसकी शिकवलेली आहे. त्याच्यामुळे जातीयता करूया नको, आपण सगळी भावंड. बंधुत्व हे जे आपल्याला दिलेलं आहे त्याचं कारण आहे, बंधुत्व म्हणजे भाऊ भाऊ नाही, तर तो माणुसकीचा, एका घरामध्ये जसे आपण माणुसकीने राहतो तो अर्थ त्या बंधुत्वामध्ये आहे. आता आपण न्यायाकडे जातो, ज्यावेळी आपल्याला न्याय नव्हता 1950च्या पूर्वी या देशामध्ये, म्हणजे ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्याच्यापूर्वी आपल्याकडे राजे, रजवाडे, महाराजे, बादशहा, सुलतान हे लोक वेगवेगळ्या भूखंडांमध्ये राज्य करत होते, बरोबर ना? आपण स्वतंत्र होतो का? नव्हतो ना? कोण आपल्यावरती राज्य करत होतं? ब्रिटिश, मुसलमान, वेगवेगळ्या परकीय आक्रमणाने हा देश अक्षरशः विभागलेला होता, पिंजलेला होता. आणि ज्यावेळी 15 ऑगस्ट 1947 साली आपल्याला स्वतंत्र मिळालं आणि 26 जानेवारी 1950ला संविधान या देशावर लागू झालं, त्यावेळी सगळी जी व्यवस्था होती ती एका धाग्यामध्ये गुंफली गेली. भारत हा एक राष्ट्र होता का? बिलकुल नव्हता. तो वेगवेगळ्या राजा महाराजे बादशांच्या मध्ये भूखंडांमध्ये विखुरला गेला होता. तर सगळ्यात पहिली गोष्ट जर झाली असेल संविधानामुळे तर आपला भारत देश एक झाला. भारत देशाला एक नकाशा मिळाला आणि ह्या नकाशा मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपला देश बघा तुम्ही असंख्य विषमतेने भरलेला आहे, अत्यंत विषमतेने भरलेला आहे. इथे मुसलमान आहेत, हिंदू आहेत, ख्रिश्चन आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत, लिंगायत आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. हे कधीपासून राहत आहेत? अनेक शतकोनुशतके या देशामध्ये राहत आहेत. आणि म्हणूनच यांना नागरिकत्वाचा हक्क बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिला. तुम्ही मुसलमानांना मारू शकता का? कापू शकता का? तुम्ही बौद्धांना मारू शकता का? कापू शकता का? कोणाला तुम्ही इथे नष्ट करू शकता? तर कोणालाच नष्ट करू शकत नाही, कारण या मातीवरती प्रत्येकाचा हक्क आणि अधिकार आहे. फक्त एवढंच की आपण गुलामीमध्ये असल्यामुळे आपले हक्क आणि अधिकार एका व्यवस्थेने नष्ट केले होते. ते अधिकार, ते हक्क आपल्याला संविधानामुळे मिळाले. त्याच्यामुळे आज जे काही लोक म्हणतात आम्हाला संविधान नको आहे, आम्हाला आमचा पंथ पाहिजे, आमचा धर्माचं राज्य पाहिजे, पण बाबासाहेब म्हणतात की एका धर्माचं जर इथे राज्य आणायचं म्हटलं तर तुम्ही मुसलमानांचं काय करणार, जैनांचं काय करणार, बौद्धांचं काय करणार, हिंदूंचं काय करणार, ख्रिश्चनांचं काय करणार? प्रत्येकाला इथे अधिकार. आणि प्रत्येक जण म्हणाले माझ्याच धर्माचं, माझ्याच ग्रंथांचं या भारतावरती राज्य यायला पाहिजे, तर इथे अराजकता माजेल. आणि म्हणूनच संविधानाने आम्हाला सांगितलं तुम्हाला प्रत्येकाला धर्म स्वतंत्र आहे, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्ही देवाचं पूजा अर्चा प्रचार प्रसार सगळं करण्याचे अधिकार संविधानाने धर्म स्वातंत्र्यातून आपल्याला दिलेला आहे.
पण तुमच्या म्हणजे आराध्य दैवतांना त्यांनी कुठेही नाकारलेलं नाही, परंतु बाबासाहेबांच्या विषयी सगळ्या जनमानसामध्ये त्यांना नास्तिक, ते देव न मानणारे आणि त्यांच्याविषयी गैरसमज निर्माण करून एवढ्या सोन्यासारख्या माणसाला आपण दूर फेकलं गेलं. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या अशा या कार्यक्रमातून त्यांच्या विचारांचा जागर व्हायला पाहिजे की नेमकं खरंच आम्ही माणूस म्हणून ज्या महामानवाने आम्हाला जिवंत ठेवलेलं आहे त्या मानवाचे विचार, प्रचार प्रसार आणि प्रबोधनाच्या मार्गाला आपण लागून घ्यायला पाहिजे. तर या ठिकाणी स्वातंत्र्य म्हणजे काय हे तुम्हाला आम्हाला खूप कळलं, कारण त्यावेळी आपण स्वतंत्र नव्हतो आणि आता आपण स्वतंत्र उपभोगत आहोत आणि या सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. मग ते धर्म स्वातंत्र्य असेल, बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, विश्वासाचं असेल आणि श्रद्धेचं असेल, हे स्वातंत्र्य फक्त तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालं. तुम्ही सन्मानाने बोलू शकता, मी काळी आईची सेवा करू शकतो, तुम्हाला कोणी रोखणार नाही. तुम्ही मुसलमान अल्लाची प्रार्थना करू शकता, तुम्हाला संविधानाने अधिकार दिलाय. पण जर तुम्हाला मुसलमान राष्ट्र करायचं म्हटलं तर हिंदूंचा गळे कापले जातील आणि हिंदूंचं राष्ट्र निर्माण केलं म्हटलं तर मुसलमानांचे गळे कापले जातील. आपल्याला सुवर्ण मध्य साधून बाबासाहेबांचं संविधान आणि मी भारतीय आहे ही भावना जोपासली तर आपल्यामध्ये एकोपा राहील आणि जगामध्ये आपण सर्वश्रेष्ठ म्हणून ठरू. अशा पद्धतीची भावना आपल्याला रुजवायची आहे. तर मूलभूत कर्तव्य, हक्क, अधिकार आणि जबाबदाऱ्या आपल्याला दिल्या आहेत. तर न्यायाच्या बाबतीमध्ये संविधानाने आपल्याला एक सामाजिक न्याय दिलेला, आर्थिक न्याय दिलेला आणि राजकीय न्याय दिलेला आहे. सामाजिक न्यायामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला कुणीही जाती विचारणार नाही, तुम्हाला तुमचा धर्म विचारणार नाही. आणि ही काही अस्पृश्यता नष्ट केलेली आहे ती बाबासाहेबांच्या संविधानामुळे. आज तुम्हाला जातीवाचक कुणी जरी शब्द काढला तरी त्यांच्यावरती गुन्हा होतो. आणि हे कुणी नष्ट केलं? कोणत्या दैवदेवताने नाही नष्ट केलं, ते कायद्याने नष्ट केलं. अशा पद्धतीने आधी आर्थिक न्याय, आर्थिक म्हणजे त्यावेळी आपल्याकडे कोणतीही जगण्याची साधनं नव्हती, रोजीरोटीची साधनं नव्हती. अशा वेळी काही लोक प्रचंड श्रीमंत आणि काही लोक प्रचंड दारिद्र्यामध्ये आहेत. आणि म्हणूनच आर्थिक न्याय देण्यासाठी आपल्या संविधानाने गोरगरीब समूहाला, आता गोरगरीब समूह कोण आहे तर SC, ST, OBC या समूहाला जगण्याचे मार्ग देण्यासाठी संविधानाने आपल्याला सरकारी नोकऱ्यांमध्ये भरती करायला लावली आणि त्यांच्यामुळे आज आपण सुखी समृद्धीचा घास घेतो. आपल्या घरी जे जेवण जातं, आज आपली मुलं बाळ शिक्षण घेत आहेत, आपल्या घरी रोजीरोटी मिळते, त्याचं जे कारण आहे ते हे आमचं संविधान आहे. कारण आमचं सगळं हित त्या संविधानामध्ये आहे. राजकीय न्याय, अशा पद्धतीचं न्यायाची व्यवस्था केलेली आहे. राजकीय न्याय म्हणजे जो मजबूत आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याची मोठी पॉलिटिकल पार्टी आहे, त्याने जर संपूर्ण संविधानावर कब्जा केला आणि आपलं तेच खरं केलं तर तुम्ही काय करणार? आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं की SC समाजासाठी, SC आणि ST समाजाचं जिथे जिथे प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणी त्यांना एक आरक्षित असा मतदारसंघ दिलाय. आणि म्हणूनच आज 13 आमदार निवडून आले, बीजेपीचे का असे ना, परंतु ते शेड्यूल कास्ट ह्याच्यामधून ते निवडून आलेले आहेत. आणि त्यांचं हे काम आहे की संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आवाज उठवायला पाहिजे की नाही हा गरीब रडतोय, नाही याच्या घरी मुलं शिक्षण घेऊ शकतात पण त्यांच्याकडे पैसा नाही आहे. मग संविधानाने ही तरतूद केलेली आहे आणि म्हणूनच सामाजिक न्याय, सामाजिक आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय अशा पद्धतीचा आपल्याला न्याय दिलेला आहे. त्याच्यानंतर कोणकोणत्या पद्धतीचं स्वातंत्र्य बाबासाहेबांनी दिलेलं आहे, तर विचार स्वातंत्र्य. आणि हे विचार स्वातंत्र्य जर तुमचं दाबून टाकलं ना तर तुम्ही काहीच बोलू शकत नाही. तुम्ही जर समजा काही कंप्लेंट घेऊन गेलात एखादा विषय मांडायला तर तुमचं कुणी ऐकणार नाहीये. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुम्हाला एखादा विषय मांडायचा असेल की हा चोर आहे, हा लफंग आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य, एक्सप्रेशन तुम्हाला दिलेलं आहे आणि हे संविधानामुळे दिलेलं आहे. तुम्हाला विश्वास ठेवण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रभू येशूवर विश्वास ठेवा, श्रीरामावरती विश्वास ठेवा, भगवान गौतम बुद्धांवरती विश्वास ठेवा, कोणाही वरती विश्वास ठेवा, हे तुम्हाला स्वातंत्र्य जे दिलेलं आहे ते संविधानाने दिलेलं आहे. त्याच्यानंतर श्रद्धा, तुम्ही कोणत्याही देवदेवतेवर श्रद्धा ठेवता हा अधिकार सुद्धा बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला आहे. अशा पद्धतीने बाबासाहेबांचा आयुष्यभर छळ झाला तरी त्यांनी या भारत देशाला, या भारत मातेला प्रेमच देण्याचं काम केलंय. माणुसकी धर्म जो काही आहे तो या संविधानातून आपल्याला मिळतो आहे आणि म्हणून आम्ही सुखी आहोत आणि समाधानी आहोत. त्यानंतर आपल्याला समानता दिलेली आहे, नागरिक दर्जा, म्हणजे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गरीब आहेत, लाचार आहेत, ते कुष्ठरोगी आहेत, परंतु बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हा नागरिक हा सगळा समान ठेवलेला आहे. म्हणजे ते टाटा बिर्ला असतील, अडाणी असतील, अंबानी असतील आणि एक गरीब झोपडीतला माणूस असेल, त्यांना ती समानता दिलेली आहे. आणि ही समानता आणि संधीची समानता, म्हणजे तो गरीब आहे पण त्याला शिक्षण दिल्यानंतर तो त्या पदावरती पोहोचू शकतो आणि म्हणूनच संधीची समानता या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. तर तुम्हाला सांगण्याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी संविधानाने तुम्हाला काय काय दिलेलं आहे. तुमच्या रक्षणासाठी पोलीस स्टेशन निर्माण केलेले आहे, त्यानंतर तुम्हाला न्याय देण्यासाठी कोर्ट निर्माण केलेला आहे, त्यानंतर तुमच्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी रुग्णालय आहे, बरोबर की नाही? तुम्हाला शिक्षण देण्यासाठी शिक्षण संस्था उभ्या केलेल्या आहेत. परंतु आज 15,000 शाळा आपल्या मराठी शाळा बंद होत आहेत. कोर्ट कचेऱ्यामध्ये वेळेवर न्याय मिळत नाहीये आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर भलतं आणि सलतच लावलं जातं. तर खरोखरच संविधानाने आमचं रक्षण केलं आहे का? तर संविधानाने सगळं रक्षण करण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु ते हक्क अधिकार त्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा नाही आहे. आणि हे यंत्रणा निर्माण करायचं काम कोणाचं आहे?
राजकीय पक्षांचं आहे का? बिलकुल नाही आहे. तर हे काम तुमचं आणि माझं, ज्यांना सामाजिक जाणीव आहे, ज्यांना वाटतं की माणुसकी नावाने या देशामध्ये आपल्याला एक सन्मान प्राप्त झालेला आहे त्या संविधानामुळे, त्याचं आपण थोडा थोडा वेळ देऊन आपण काम करायला पाहिजे. यासाठी मी तुम्हाला विनंती करेन. वेगवेगळी महामंडळं, उद्योजकांसाठी वेगवेगळे महामंडळं निर्माण करून तुम्हाला पैसा दिलेला आहे. आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही पाठी पडता म्हणून तुम्हाला पुढे आणलेला आहे. परंतु आज अशी अवस्था झालेली आहे की हे आरक्षण तुमचं हळूहळू जाण्याची तयारीमध्ये आहे. तर तुम्ही सक्षम व्हायला पाहिजे. किती दिवस हे आरक्षण तुम्हाला सांभाळणार आहे? तर तुम्हाला मिळालेली शक्ती संघटितरित्या एकत्र करून करा. तुम्ही तुमच्या समाजाचा तरी उद्धार करा, तुम्ही तुमच्या समाजातल्या मुलांना तरी शिकवा. अशा पद्धतीची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण संविधानाचं अंतिम लक्ष काय आहे? बाबासाहेबांचं अंतिम लक्ष होतं की मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे. बाबासाहेबांनी कधी सांगितलं नाही की बौद्ध आहे म्हणून. ही जगण्याची प्रणाली आहे, ती बौद्ध ही जगण्याची प्रणाली आहे. बुद्ध धम्म, धम्म म्हणजे मी जीवन जगतो, आचरण करतो असं आहे ते. बौद्ध हा धर्म नाही आहे, तर ती जीवन जगण्याची कला आहे, आचरण करण्याचा तो धम्म आहे. तर त्यानुसार आपण जगायला पाहिजे. पण बाबासाहेब म्हणतात मी अंतिमतः भारतीय आणि सुरुवातीला पण भारतीय आहे. आणि संविधानाचं अंतिम लक्ष काय असायला पाहिजे? तर आपण सगळे भारतीय या समुद्रामध्ये जाऊन मिळायला पाहिजे. म्हणजे सगळे जशा नद्या एकत्रपणे येतात आणि त्या समुद्रामध्ये मिक्स होतात, तसे आपण अंतिमतः जर भारतीय झालो तर बाबासाहेबांचं खऱ्या अर्थाने स्वप्न साकार होईल, असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि बाबासाहेबांना असं नेहमी वाटायचं की ह्या जाती नष्ट पाहिजे. तुमच्यापैकी सगळ्यांना वाटतं की त्या परमेश्वराने आपल्याला सगळ्यांना जन्माला घातलं, बरोबर? मग त्या परमेश्वराने कुठे जातीभेद केला? तर माणसं जातीभेद करतात, हे आता तुम्ही ओळखायला पाहिजे आणि या जातीभेदातून बाहेर पडायला पाहिजे. आपण सगळे भावंड आहोत, आपण सगळे एकाच परमेश्वराची लेकरं आहोत, त्या निसर्गाची लेकरं आहोत. जी काही भावना तुमच्यामध्ये असेल ती मांडून आपण सगळे एक भाऊ भाऊ आहोत. या नात्याने जर आपण आपल्या जाती सोडल्या, आपल्या जातीची घमेंड सोडली आणि भारतीय म्हणून जर आपण एक आलो, माणुसकी हाच आपला धर्म जर मानला, तर याच्यासारखा भारताला सुंदर असा संस्कार किंवा सांस्कृतिक देण कोणतीच होऊ शकत नाही. आणि म्हणून मला संविधानाचा प्रचार प्रसार काम करताना संविधानाचे सैनिक घडवावेसे वाटतात. आज तुमच्यापैकी किती लोकांना वाटतं की तुम्ही संविधानाचे सैनिक होऊ इच्छिता? हात दाखवा जरा बरं. संविधानाचे सैनिक म्हणजे संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी, स्वतःचे हक्क आरक्षित करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी तुम्हाला संविधानाचे सैनिक व्हायचं आहे. कोणत्या पक्ष पार्टीचं मी सांगत नाहीये, किंवा एखाद्या छोट्या मोठ्या संस्थेचं नाही म्हणत आहे. ज्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालो त्या संविधानाचे सैनिक म्हणून आपल्याला जगायचं आहे. आणि मी नेहमी हे विचार मांडतो की गेल्या 30 वर्षामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीने तुम्हाला खूप सारं योगदान दिलं, परंतु आता तुमच्याकडे वेळ आलेली आहे. बाबासाहेबांना बघा तुम्ही, तर ते संविधान असं छातीशी पकडून आहेत, बरोबर, आणि त्यांचा एक बोट आहे संसदेकडे, तर त्यांनी छातीशी संविधान कवटाळलं, तसं तुम्हाला ते संविधान छातीशी कवटाळायला पाहिजे, संविधानवादी व्हावं लागेल. म्हणजे फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं पुढचं जे पाऊल आहे ते संविधानवादी असायला पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही संविधानाची चळवळ राबवतो आणि या चळवळीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक येतात आणि ही संविधानवादी चळवळ सर्वसमावेशक आहे आणि आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्यासाठीच संविधान प्रेरित करतं. ते तुम्हाला येऊन सांगणार नाही की मी प्रेरित करतं, ते तुम्ही ओळखायला पाहिजे. ज्या पद्धतीने मला जाणवलं, मी वैद्यकीय व्यवसाय करत असताना मला जाणवलं की मी काय करतोय, मी फक्त माझं पोट भरतोय आणि फक्त मिरवतोय समाजामध्ये, पण त्याच्याने पूर्णत्वास आपण जातोय का, तर नाही जात. तर त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं संविधानाचं कार्य आपल्याला हाती घ्यायचं आहे. तर मतदानाचा अधिकार या संविधानाच्या माध्यमातून दिला, म्हणजे अडाणीला पण एकच मत, तुम्हाला पण एकच मत, तरी पण त्याची खबर नाही. आता मी ज्या ओलामधून येतो तो सांगत होता की एक एक मत विकलं गेलं. जर मत तुम्ही विकलात तर हे व्यापारी लोक तुम्हाला साफ करून टाकतील, विकत घेतील. आणि जर मताचा अधिकार आपण असा गहाण ठेवला तर मग बाबासाहेबांचं संविधान ते बाजूलाच राहिलं आणि सगळं जे काही तुम्ही आम्ही सगळे तुडवले जाणार ते परत काही मिळणार नाही. असं समजू नका की तुम्ही ब्राह्मणच असायला पाहिजे, तुम्ही बौद्धच असायला पाहिजे, तुम्ही दुसरे कोणी असायला पाहिजे. इथे ब्राह्मण, दलित, सवर्ण हा वादच नाहीये, मी त्याविषयी बोलतच नाहीये. आता इथे अशी व्यवस्था झालेली आहे की ज्या संविधानाने मला भारतीय बनवण्याचा प्रयत्न केला, आम्ही होतच नाही आहोत. आम्ही संविधान समजूनच घेत नाही आहोत, संविधान आमचं नाहीये. पण ज्यावेळी हे व्यापारी लोक याच्यावरती येतील, वेस्ट इंडिया कंपनी परत भारतावरती राज्य करेल, अमेरिका, चायना टपकलेलं आहे आपल्यावरती, त्यावेळी आपल्याला महत्व कळेल, अरे माझ्या मताची तर मी विल्हेवाट लावून टाकली होती, संविधानाकडे कधी ढुंकूनच बघितलं नव्हतं. ते Dr.Ravindra Jadhav एकदा बोंबलले होते, त्यांच्याकडे पण मी ढुंकून बघितलं नव्हतं, मी माझ्याच तंद्रीमध्ये होतो. तर तंद्री सोडा, येणारे दिवस प्रचंड हालाकीचे आहेत. आणि म्हणूनच संविधानाने आम्हाला जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत ते मिळवण्यासाठी तुम्ही दिवस रात्र नका, थोडेसे प्रयत्न करा. बाबासाहेबांच्या संविधानाविषयी थोडीशी माहिती घ्या, कारण नेटवरती आहे आणि निव्वळ माहिती घेऊन काही होणार नाही आहे. तर जागृती करण्यासाठी एका व्यक्तीने 10 लोकांना सांगितलं पाहिजे की हे संविधान आहे की तुम्हाला आणि मला बंधुत्वाचं नातं शिकवतं, हे संविधान आहे की तुमचा आणि माझा दर्जा शिकवतं. आता या ठिकाणी असलेले जे ब्राह्मण मंडळी असतील किंवा इतर मोठे मंडळी असतील उच्चवर्णीय, त्यांच्यामध्ये बसण्याचा मला जो मान दिला तो बाबासाहेबांनी दिला.
त्यांच्यासोबत बसण्याचा जो सन्मान दिला तो मला बाबासाहेबांच्या संविधानामुळे दिला, नाहीतर यांनी मला हाकलून बाहेर काढलं असतं, कारण आमच्या व्यवस्थेमध्ये तुम्ही नाही बसत. काय केलं असतं मी? काहीच करू शकलो नसतं. म्हणून बाबासाहेबांच्या संविधानाला आपण अनमोल असं समजून आपल्याला त्यांनी जगण्याचा मान दिला, सन्मान दिला आणि तो मान जर आपण विकला तर मग काय राहिलं? असं समजू नका की बाबासाहेब म्हणजे फक्त बौद्ध होते, तर बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये मराठे, ब्राह्मण सगळ्या लोकांनी बाबासाहेबांना उचलून धरलं, त्यांच्या माणुसकी धर्माला उचलून धरलं. त्यांच्या प्रत्येक चळवळीमध्ये बघा ब्राह्मण मंडळी आहे आणि पण स्वतःची मंडळी त्यांना त्यावेळी सुद्धा त्रास देत होती आणि बाबासाहेब गेल्यानंतर आत्ताही सगळी मंडळी त्रास देते आहे. बाबासाहेबांचा एक विचार, एक झेंडा, एक संविधान असताना सुद्धा तुमच्या समाजाचे जर शेकडो ग्रुप असतील आणि शेकडो पक्ष असतील तर मग बाबासाहेबांनी जायचं कुठे? बाबासाहेब आज जरी आले तरी म्हणतील अरे कपाळ करंट, मी माझी 4 मुलं गमावली, माझं सुख समृद्धी तुमच्यासाठी वाहून टाकली आणि तुम्ही करताय काय? मत विकताय. 5000 वर्षापासूनची जी गुलामी आहे ना सर, तर ही गुलामी नष्ट होऊन या भारताला एक महान असं संविधान मिळालेलं आहे. 75 वर्ष झालेली आहेत या संविधानाला, परंतु आज सुद्धा आम्ही एकोप्याने राहतो. एवढी मोठी कमाल आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे अहंकारी लोक तुमच्या सोबत राहतात, पण तरी पण ते तुम्हाला सहन करतात, तुम्हाला पाणी देतात, तुम्हाला जेवण देतात, तुम्हाला शिक्षण देतात. हे कसं काही प्राप्त झालंय 75 वर्ष? आणि म्हणून ते टिकवण्यासाठी थोडे सजग व्हा, साक्षरता आणा आणि आपल्याला ही माणुसकी निर्माण करायची आहे, भारतीयत्व निर्माण करायचं आहे. पण या संविधानाचाच मार्गाने तुम्हाला जावं लागेल. तुम्ही म्हणाल मी या देशावरती बौद्ध धर्म लादतो, नाही जमणार. तुम्हाला वाटत असेल मी मुसलमान धर्म या देशावर लावतो, नाही चालणार. म्हणून या देशाला धर्म नाही. तुम्हाला धर्म आहे पण देशाला धर्म नाही. आणि म्हणून आपण सगळे धर्मनिरपेक्ष आहोत. ही धर्मनिरपेक्षतेची कल्पना आहे आणि या धर्मनिरपेक्षतेला आपण सगळ्यांनी जपूया असं मला या ठिकाणी वाटतं. मला खूप आनंद झाला तुम्ही मला बोलवला. माझं भाषण किती तुम्हाला आवडलं माहिती नाही आणि तुम्ही कोणी दुःखी झाला असेल तर मी तुमची क्षमा मागेन आणि माझ्या या संविधानाच्या कार्याला तुम्ही मला सपोर्ट कराल. मी माणुसकी धर्म प्रतिष्ठानाचे एक ऑर्गनायझेशन स्थापन केलेले आहे. मला सर जात नाही आहे, मला धर्म नाही आहे, मी माणूस म्हणूनच वावरणार सगळ्यांसोबत आणि भारतीय ही माझी अंतिमता ओळख पाहिजे आणि तुमच्यासाठी मला झटता यायला पाहिजे. ज्यावेळी ख्रिश्चन माझ्याकडे मुलगा येतो, ज्यावेळी तो म्हणतात की ह्या मुलाला तुम्ही सांभाळू शकता, तर का नाही? माझ्या वृद्धाश्रमामध्ये एक मुसलमानाने फोन केला की आम्ही मुसलमान आहोत, तुम्ही हिंदू लोक आहात, आम्हाला मिळेल का ॲडमिशन? म्हटलं तुम्ही माणूस आहात का पहिलं सांगा. तर म्हणे हा, मग या म्हटलं. कारण आम्हाला आमचे संत महापुरुष गुरु हे शिकवत नाहीत आणि म्हणूनच तुम्ही जर सच्चे असाल बाबासाहेबांचे तर जातीभेद मानू नका, कट्टरता काढून टाका, सर्वसमावेशक भूमिका घ्या आणि सगळ्यांनी हातामध्ये संविधान घ्या आणि जय संविधान बोला. बोला जय संविधान. Thank you very much sir.